नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि महाराष्ट्र कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची 53व्या संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समिती 2025चं आयोजन 29 ते 31 मे 2025 दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे करण्यात आलं. या बैठकीचे तसेच केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीनं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या दूरदृष्टी नेतृत्वात 29 ते 12 जून या दरम्यान देशभरात विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येत आहे. याचं उद्घाटन 29 मे रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे तर कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे स्वागताध्यक्ष होते. कार्यक्रमास परभणी जिल्ह्यातील पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल तसेच शिक्षण राज्यमंत्री हसन मुश्रीफ हे ऑनलाईनने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी तसेच अधिकारी हे देखील उपस्थित होते. विकसित कृषी संकल्प अभियानचे उद्घाटन करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी कृषी क्षेत्रासाठी हा मैलाचा दगड ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या अभियानाद्वारे कृषी शास्त्रज्ञांनी केलेलं संशोधन थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जाणार असून शास्त्रज्ञ आणि विस्तार यंत्रणा थेट शेतात जाऊन शेतकऱ्यांसोबत काम करतील. शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष प्रश्न सोडवण्यावर भर दिला जाणार आहे. या अभियानामुळे कृषी क्षेत्रातील सर्व संबंधित यंत्रणा एकत्र येऊन समन्वयाने काम करतील आणि महाराष्ट्र यात आघाडीवर राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. शेतीतील सध्याच्या आव्हानाचा उल्लेख करताना मुख्यमंत्री म्हणाले, जमीन धारणा कमी होत चालल्यानं अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, ज्यामुळं उत्पादन खर्च आणि गुंतवणुकीवर मर्यादा येत आहेत. यासोबतच वातावरणातील बदलांमुळे पर्जन्यमानात अस्थिरता निर्माण झाली आहे. यामुळे पिकांवर ताण येतो, किडी रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी कीड आणि रोग प्रतिकार तसेच ताण सहन करणारे वाण सातत्याने विकसित केले जात असल्याचे त्यांनी नमूद केलं. शाश्वत शेतीसाठी तांत्रिक उपायांचा अवलंब करणं आवश्यक असून रुंदसरी वरंबा पद्धती, मूलस्थानी जलसंधारण तंत्र आणि आधुनिक अवजारांचा प्रसार आवश्यक आहे. शासन श्रमबचतीचे उपाय आणि यंत्रबळ उपलब्ध करून देत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी ॲग्रीस्टॅक या योजनेविषयी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलं. राज्याचे कृषी मंत्री तथा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी कृषी क्षेत्रातील विविध आव्हानांवर भाष्य करताना शेतीसमोरील समस्यांवर मात करण्यासाठी कृषी विभाग विविध उपक्रम राबवत आहे. या सर्व उपक्रमांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संवेदनशीलतेने सहभागी होत असून शेतीच्या सर्वांगीण विकासासाठी उपाय सुचवत आहेत, असे स्पष्ट केले. यावेळी शास्त्रज्ञ त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येनं या प्रसंगी उपस्थित होते. परभणी शहरातील समांतर पाणीपुरवठा योजना, भूमिगत गटार योजनेसह अन्य प्रश्न मार्गी लावावेत, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. परभणीच्या प्रश्नासाठी नेहमीच विधानसभेत आवाज उठवला आहे, तसेच सरकारकडे वेळोवेळी मागणी केली जात आहे. त्यामुळे परभणीकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा तात्काळ सोडवावा, अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी केली. परभणी येथील कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले असता आमदार पाटील यांनी त्यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. सरकारने वेळोवेळी समांतर पाणीपुरवठा योजना आणि भूमिगत गटार योजनेची घोषणा केली, परंतु अद्याप या योजनांची पूर्तता झालेली नाही. शहरात भूमिगत गटार योजना नसल्यामुळे सांडपाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे रस्ते खराब होत आहेत, असे सांगत सांडपाण्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यासाठी भूमिगत गटार योजनेचा निधी द्यावा, सोबतच शहरातील पाणी टंचाई कायमची दूर करण्यासाठी समांतर पाणीपुरवठा योजनेला देखील भरीव निधी देण्यात यावा आणि ही योजना पूर्ण करावी. शहरातील नटराज रंगमंदिर हे जीर्ण झाल्याने बंद अवस्थेत आहे. परभणीकरांसाठी नवे नाट्यगृह उभारण्याचे काम काही वर्षापासून सुरू होते, परंतु निधीअभावी नव्या नाट्यगृहाचे काम अर्धवट स्वरूपात असून या नाट्यगृहाला वाढीव निधी द्यावा, अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी याप्रसंगी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज परभणी जिल्ह्यात दौऱ्यावर होते. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित कृतज्ञता सोहळ्यादरम्यान भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकुडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना मराठवाड्यातील औद्योगिक वसाहतीच्या संदर्भातील अनेक प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली. यात औद्योगिक वसाहतीमध्ये नवीन पोलीस स्थानक मंजूर झाले आहे, तांत्रिक बाबी दूर करण्यात याव्यात, औद्योगिक वसाहत जिंतूर आणि परभणी यांना कायमस्वरूपी पाणीपुरवठा करण्यात यावा, परभणी आणि लातूर महापालिकेने औद्योगिक वसाहतीला लावलेला टॅक्स माफ करण्यात यावा, नगररचना विभागातील अडकलेल्या परभणी शहरातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 13 उद्योजकांच्या सबसिडी ही रिलीज करण्यात याव्यात आदी मागण्या मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आल्या.
परभणी येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या कृतज्ञता सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी भेट घेऊन मुख्यमंत्र्यांना विविध समस्यांचं निवेदन दिलं. यामध्ये व्यवसाय सुलभ करण्यासाठी परभणी येथे रजिस्ट्रार ऑफ फर्म्स कार्यालय किंवा नियतकालिक शिबिर स्थापन करण्यात यावं. MIDC क्षेत्र परभणीसाठी शहर महापालिकेद्वारे आकारणी केलेली मालमत्ता कर मागणी रद्द करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे शहरात चालू असलेले रस्त्याची कामे हे संथ गतीने चालू आहेत, त्याचा पुरवठा करावा. भुयारी गटार योजने मंजुरीची कार्यवाही, घनकचरा व्यवस्थापन, धानोरा काळे येथील बंधाऱ्यामध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध असून परभणीचे वाढते क्षेत्रफळ आणि लोकसंख्या वाढीमुळे पुढील पाणीपुरवठा नियोजनासाठी या ठिकाणाहून समांतर पाणीपुरवठा योजना राबवावी. शहरातील आरक्षण विकसित करून नगरपालिका उत्पन्न वाढविण्यासाठी प्रयत्न करावेत. परभणी शहरात राजगोपालचारी हे एकच उद्यान आहे, त्याच धर्तीवर लोकसंख्येचा विचार करून अजून एक उद्यान उभारावे. परभणी शहरातील हॉटेल नीरज समोरील नाल्यापासून ते विनायक हॉटेलपर्यंत नाला बांधकाम करून त्यावर शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारावे. राजगोपालाचारी उद्यानसमोर BOT किंवा PPP तत्वावर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्यात यावे, अशा विविध मागण्या यावेळी भरोसे यांनी केल्या. या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, खासदार अजित गोपछडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.